42 दिवसानंतर भेटला आपला अविदा.
या आजोबांना 62 वय चालू आहे.
रायगडची शान, अलिबागचा मा जान, आनवान शान.
अलिबागचा जान आणि वरसोलची मान.
कुठं बसलाय? तर मित्रांनो, 42 दिवसानंतर भेटलाय आपला अविदा.
कोणाला गेलाय?
हा, आपला ब्लॉग चालू आहे.
कोण आहे मित्र?
जय श्रीराम. मग कसं वाटते चालून?
एकदम आनंद. स्वामींची कृपा,
शेवटी शेवटी पूर्ण केलास.
स्वामींची कृपा.
पाय कसा आहे?
एकदम ओके.
शेवटी जो ध्यास होता तो पूर्ण झाला.
रायगड,
रायगडची शान, अलिबागचा मा जान, आनवान शान.
अलिबागचा जान आणि वरसोलची मान. नागपूरचे आमचा ग्रुप आहे. हे आजोबांना 62 वय चालू आहे.
हा, यांची व्हिडिओ यांची टाकलेलीस का?
कुठलाच त्यांना थकवा नाही.
मग बाकी जेवण वगैरे कसं आहे?
एकदम ओके.
मित्राला विचार, काही त्रास झाला आमच्यापासून, काही झाला?
त्याला त्रास नाही होणार.
तो त्रास देईल दुसऱ्याला.
हे जेवलं काय?
आज आपला आविदा 41 दिवसानंतर आपल्याला भेटलाय. आता त्याला सोडून जावंसच नाही वाटत आहे. म्हणजे एवढा त्याला मिस करतोय ना, शब्द पण नाही आता निघत आहे. त्याचं म्हणजे प्रेमच वेगळं आहे. असा आहे आपला आविदा. आविदा, तू आम्हाला मिस केलंस की नाही?
100%. रोज तुला मी फोन करायचा, मेसेज.
तर आता बोलतो आविदा सोबत.
आणि मला पण आनंद वाटते आज खरंच आपल्या सर्व घरचे, मला वाटतं घरची फॅमिली बघायला आली मला.
चला बाय.
यायचे आहे. म्हणजे बसायचे आणि शांतपणे बसायचे आहे. कुठल्याही प्रकारची गडबड आपल्याकडून होणार नाही. संदेश देणारे जे फलक आहेत ते वसुंधरा वाचवा, वृक्षतोड थांबवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा आणि त्यांचं जतन करा, पाण्याचं प्रदूषण टाळा, हवेचं प्रदूषण टाळा. अशा प्रकारचे वसुंधरा वाचवण्यासाठी जेवढे तेवढे काही उपाय आपल्याला करता येतील अशा सर्व उपायांचे संदेश आज आपल्या या प्रवासामध्ये या सर्व यात्रेकरूंनी येणाऱ्या मार्गावरून जे जे भाविक दर्शनाला आले, जे जे गावकरी असतील, ग्रामस्थ असतील, समाजामध्ये असणारे सर्व घटक असतील, त्या सर्व.